Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
कुंडलमध्ये चोरट्यांचा धुमाकूळ, तीन घरे व तीन दुकानावर दरोडा, चोरटे सीसीटीव्हीत कैद, लोकांच्यात भीतीचं वातावरण. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. कुंडल तालुका पलूस येथे मध्यरात्री चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला. मध्यरात्रीच भर पेठेतच चोरट्यांनी हत्यारे घेऊन दहशत माजवली. चोरटे अनेक ठिकाणची टेहा-, टेहाळणी करताना चे सीसीटीव्ही फुटेज समोर आले. त्यामुळे लोकांच्यात भीतीचं वातावरण पसरलंय. या चोरट्यांनी एका रात्रीत सात व्यावसायिकांच्या दुकानातून एकूण सहासष्ट हजारांचा मुद्देमाल लंपास केला, तर अनेक घरांमधून जवळपास एक लाख पंच्याहत्तर हजारांचा असा एकूण दोन लाख एक्केचाळीस हजारांची चोरी झाल्याचा प्रकार घडल्याचं सांगण्यात आलंय. चोरट्यांचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागले. दिनांक सव्वीस रोजी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास खारगे चौक, सत्यविजय चौक, क्रांतीनगर चौक येथून चार अनोळखी चोरट्यांनी शौर्य मेन्सवेअर, श्वास किराणा दुकान, सावकार मोबाईल दुकान येथून कुलूप कटावणीनं कटवून जवळपास सहासष्ट हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. हनुमंत माळी यांच्यात वीस ग्रॅम सोने, मोबाईलवर रोकड पस्तीस हजार रुपये, मनीषा पवार यांच्यात पंधरा ग्रॅम सोने, सुधा विभुते यांच्यात दहा ग्रॅम सोने असा सोन्याचा ऐवज लंपास करण्यात आला. सकाळी चोरीची माहिती कळताच गावात पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. श्वान पथक, फिंगरप्रिंट तसेच स्थानिक गुन्हे शाखांमध्ये माहिती देऊन गावातील सर्व सीसीटीव्ही पाहण्यात आले. तसेच इतर जिल्ह्यातून कोणी आरोपी फरार, जेलमधून कोणी सराईत गुन्हेगार बाहेर आलेत का याची माहिती घेण्याचं काम सुरू झालंय. या घटनेनं गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी या चोरीचा छडा लवकरात लवकर लावावा अशी मागणी होते. कुंडलवरून स्टार न्यूज मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.